कुठं पाहिजे? ह्याच्यावर पाहिजे, लाकडावर पाहिजे.
खाडीत आलोय.
काय करतात ते?
तर काढ मग
हा?
लाकडावर जायचा.
तिकडं भाटीवर चला. हो.
चिखल चिखल असेल ना इथं?
तिकडे मग चिखलातनच जायला लागेल.
तिकडं कुठं चिखल?
ये काय तिथं? चौकात ये.
ही अशी नका टाकू रे.
सरशीव खाली जा.
अरे या अशी इकडे.
इकडे लय चिखल आहे.
काय नका टाकू रे.
सी तर काल व्हायचं काय?
म्हणून बोलला त्याला पॅ
काय ते? हात दे त्याला. ये. अरे हिरवडून चालती.
ये.
हात दे. काय
पप्पा.
ये तिकडं उलटीकडे धू.
काय? मग तिकडेच येत होता ते प- ही पोरा बोलली
इथे बसू.
बाबा येते नाही सगळं येते तर बाबा चालू कुठे चाल.
तिकडे चाललं. किती बस तीन
तीन बस झालं
मी तर हो चालत आहे.
नाही, त्यांना चालू द्या, त्यांना चालू द्या.
ए म्हणजे कपडे
तुम्ही या पुढे या, पुढे या, पुढे या.
चालूच आहे.
चल तिकडे जाऊ.
इथे बाबू.
ए, जाऊ उलटीकडे वजन नको देऊ. पुढे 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 येऊ.
इकडे इकडे रे.
बघा उलटी.
हम्म. बरं तिकडं तिकडं तिकडं.
पप्पा पकडा त्याला पप्पा.
बघा बॅलन्स बस.
शी.
मला तू पकड.
व्हिडिओ
बॅलन्स बघा बरोबर आहे काय?
व्हिडिओ नको.
ए तिकडे वजन
ए तू पुढं वाटला.
आता बेकार झाले इथे.
ए तू पुढं ये, इकडे ये, इकडे ये, मोबाईल लावा.
बस झाला ना, चालव ना कुठनं.
थांब. तिकडे वजन नको देऊ, त्या साईडला वजन नको देऊ.
आई
पकडून पकडा सांग.
ए, मला पकड, चड्डी पकड ही.
ये दादा, ये दादा, ये ताई
हा
हा
बघ.
राहू दे व्हिडिओ. ये उठू नको, उठू नको, तिकडे वजन नको देऊ.
बघू दे मला. हा
हलव रे नखवा हलव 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 रे नखवा हलव हलव.
कर दे इथे काय.
किती काढल्या?
वाटत नाही मध्येच असा का घुसवलं होतं पाईप.
हे बघा मस्त.
आता काढत काढत आता पुढे येते खाली.
बापरे, हा ही बाट पण घेतील वाटते आपली इकडे.
का म्हणजे खोलून करतात काय?
नाही.
खोल करतात सत्यानाश करून चाललं.
फुल बांधा म्हणजे मला पकडला.
हो.
या या आता हे हे- या खोलपा.
आता आता वोटिंग करायला सांगा घ्यायला दोघीच आता सध्या.
महिला मंडळानं उभी केली पाहिजे. आता महिला मंडळाचं जास्त चालतंय.
ए ए तिकडे वाकू नको.
हिला मला चड्डी धर.
अरे तिकडे वाकू नको.
अरे चड्डी धर, मूठ काय बांधते? चड्डी धर माझी,
तुला नाही माहिती हे ते. पकड जाम.
चड्डी पकड माझी.
वीस रुपये झाले हो.
अरे नाही, तू चालणार नाही देवाच्या घरात.
चालणार नाही तो यार.
या घ्या मुलगे
चप्पल घाल त्याला,
काला भुत्तर बघ.
घाल ह्याच्यात.
घाल घाल.
हं, काय चप्पल घाल.
नको, खराब अशी
थांब, घालून ठेव.
थांब अगो, तुटतील.
अरे त्या- इकडे ते पाय कापतील त्याचं लगेच पटकन.
पाय कापतील.
हो, सोल पाय लगेच कापतात. जरा लागला तर खलास.
घाल बुटा घाल.
त्याचं- ह्याच्यात घाल, खाली पाय टेकू नको.
थांबा मग आता.
या या, जवळ या.
बाबा थांबा.
हा.
बूट घाल तू धुवा.
दापोली चाललो ना?
हो.
हो. ही गाडी काय लेट येते? आता लेट येईल, आता काय करणार?
किती आलं?
हो, ऐंशी.
ऐंशी.
हे हा तुमचा घेऊन जा. घेऊन जा.
हॅलो.
हा वडणी.
आता आपल्या सगळ्या गाड्या दोन्ही बंद झाल्या ना?
हो. आणि इकडची येते का इकड?
सकाळी सकाळी सातच्या गाडीला गेले हा.
इकडची येते.
ही येते पण उशिरा येते.
सातशे गाडीला गेले.
हो, सातची गाडी येते पावणे सातला, सातला. मोहन मोहन गेले ते म्हणजे आज वाचली.
अरे सातच्या गाडीला आपण ना.
होड्या, जुन्या होड्या एक जर तुटले, आता नवीन आहेत.
चल तू. व्हिडिओ काढतोय.
एक दोन तीन, एक तीन, एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन.
पॅन्ट घाला पप्पा, पॅन्ट घाला.
हा, एक दोन तीन.